एखाद्याला सांगितलं बाबा बदाम काजू असं जर खाल्लं चांगलं राहतंय, शरीर धष्टपुष्ट राहतंय, हे आवडत नाही. आणि त्याच्यावर सांगितलं असतंय कर्करोग होतोय, कॅन्सर होतोय, इंचे बिंचे बरेच काही त्याच्यावर दाखवलं तरी ते माणसं सोडत नाही. बऱ्याच ठिकाणी तरी तर माईकवर उभारणाऱ्याचे तोंडात अगोदर ते गुटखा मावा सुपारी खाऊन माईकवर उभारणारे बरेच येतोय. आमचं दुर्दैव आहे, ज्या संप्रदायातल्या माणसाला सांगावं लागतं म्हणजे हे फार मोठं दुर्दैव आहे. जे पडद्याच्या मंडपाच्या बाहेर आहे त्यांच्यासाठी काही नाही, पण इथं येऊन सुद्धा तेच करतात. म्हणजे आमच्यामध्ये परिवर्तन झालंच काय? नदीतले गोटे कितीही वर्षाला काढा, त्यात काही पाणी निघत नाही. परंतु असे बरेच दगड राष्ट्रसंतांच्या सानिध्यामध्ये माणसं झाले. मग तेच कार्य राष्ट्रसंतांनी केलं. महाराज म्हणले भोगी येलो आम्ही संसाराचा भोग, आतापर्यंत किती वेळेस जन्मलो मेलो जन्म.